काल ना खूप जास्त असे हरभरे म्हणजे भिजत घातले होते. मी म्हटलं सकाळी उठल्या उठल्या ना नाश्त्याला बनवता येतं, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं की मी हरभरे भिजत घातले. आता एवढ्या हरभऱ्यांचं करायचं काय म्हणत होते, कारण खूप सारे हरभरे होते. आता दुसऱ्या दिवशी करायचं म्हटलं फ्रीजमध्ये ठेवावं, पण मग ओजस हरभऱ्याला म्हणून काय म्हटली, मम्मा हे कुरकुरीत होतात का, मला कुरकुरीत खायचे. मी म्हटलं चल तुला बनवून दाखवते. मग ती पण एक्सायटेड होती माझ्यासोबत करायला. तर पटपट हरभरे मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. त्याच्यानंतर कुकरला छान मीठ टाकून शिटी लावून घेतल्या 2 ते 3 आणि मस्त असे उकडून घेतले. त्याच्यानंतर चला म्हटलं कुरकुरीत करूयात. तर लसूण घेतला, इथे आपल्याला भरपूर सारा लसूण लागणार आहे. मस्त ठेचून घेतला लसूण. त्याच्यानंतर हरभरे पण छान शिजले होते. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं, डाळीचं पीठ, लसूण, लाल तिखट, हळद, गरम मसाला छान टाकून घेतला. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकली, लिंबू पिळलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि छान असे जिरे पण टाकून मिक्स करून घेतलं. थोडंसं पाण्याचा हात लावून अशा प्रकारे आपल्याला हरभऱ्याला छान लावून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटची प्रोसेस राहिली ते म्हणजे तळायचं. तर गरम गरम तेल केलं आणि छान तेलामध्ये आपल्याला हे हरभरे अशा प्रकारे एक एक टाकायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत आणि छान तळून घ्यायचं. पाहू शकताय कुरकुरीत हरभरे झालेले आहेत. काही जणांचे ना हरभरे फुटू पण शकतात तेलामध्ये, माझे तर फुटले नाही आहेत. अशाच प्रकारे बनवा तुम्ही. तर मस्त ओजसला खायला दिले आणि मी सुद्धा खाल्ले, खूप छान झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.